नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या बावीस ऑगस्ट वार आहे गुरुवार आणि उद्या आलेली आहे सर्वात मोठी आणि सर्वात महत्त्वाची श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी गणेश बाप्पांना समर्पित असते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन संकष्टी चतुर्थी येत असतात. या दोन्ही पक्षामध्ये येणाऱ्या संकष्ट चतुर्थीचे वेगवेगळं महत्त्व आहे. तर उद्याची चतुर्थी आलेली आहे. ही भगवान शिवशंकर यांचे पुत्र भगवान गणेश बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. श्रावण हा अत्यंत पवित्र महिना आहे, म्हणून या दिवशी भक्तिभावाने भाविक उपासना सेवा व्रत करत असतात, म्हणून त्यांची लवकरात लवकर इच्छाही पूर्ण होत असते. कारण हा जो महिना आहे हा शिवशंकर यांना समर्पित असतो. या महिन्यामध्ये जितकी गणपती बाप्पाची सेवा केली जाते, भगवान शिवशंकर यांची सेवा केली जाते, माता पार्वतीची, माता लक्ष्मी देवीची पूजा केली जाते, तर तितकेच आपल्या पदरात पुण्य प्राप्त होत असते. या दिवशी भगवान गणपती बाप्पाची पूजा आराधना केली जाते. भगवान शिवशंकर यांनी लाडका पुत्र गणेश बाप्पांना सर्वात श्रेष्ठ वरदान दिलेलं आहे, म्हणून हा दिवस खूप शुभ मानला जातो. उपवास केल्याने व काही सेवा केल्याने आपल्या कुटुंबामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये धनप्राप्ती होत असते, कर्ज कमी होत असते. तसेच मुलांचे लवकर लग्न ठरत नसेल किंवा नोकरी प्राप्तीसाठी, घरामध्ये बरकत राहण्यासाठी, धनधान्याला बरकत होण्यासाठी हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ दिवस आहे. म्हणून या दिवशी चंद्राला अर्घ देऊन, चंद्राला ओवाळून आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. म्हणून आपल्याला सकाळी या झाडाचं एक पान घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे घरात पान आणल्याने आपली कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होते व सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन आपली भरभरून प्रगती होते. मुलाच्या शिक्षणामध्ये, बुद्धीमध्ये तळबुद्धी चालायला लागते व त्यांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना यशप्राप्ती मिळत असते. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. संकष्ट चतुर्थीचा मुहूर्त कधी आहे? पंचांगातील श्रावणातल्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाणार आहे. गुरुवारी बावीस ऑगस्ट रोजी एक वाजून शेहेचाळीस मिनिटांनी संकष्ट चतुर्थीची तिथी सुरू होईल आणि समाप्ती तेवीस ऑगस्टला सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनी या व्रताची समाप्ती होणार आहे. चंद्रोदयाची वेळ ही रात्री नऊ वाजून दोन मिनिटांची असेल. यावेळेस तुम्ही उपवास हा सोडू शकता. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सर्वात प्रथम आपल्याला हे जे पान आहे तर हे आपल्याला पान जास्वंदाच्या झाडाचं पान घरामध्ये घेऊन यायचं आहे. त्यानंतर हिरव्या रंगाचं पान आपल्याला इथे घेऊन यायचं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून देवघर स्वच्छ करायचं आहे. देवघरातील देवाची मनोभावे पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. श्री गणेशाचा जल अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाला जास्वंदाची फुले अर्पण करायचे आहे, फळे अर्पण करायचे आहे आणि पिवळे चंदन लावायचे आहे. तिळाचे लाडू किंवा मोदक अर्पण करावे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी शक्य असल्यास कथा वाचन नक्की करावे आणि त्यानंतर आपल्याला एक दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. एक आसन टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे पान आहे हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या पानावर आपल्याला कुंकू भिजवून आपली इच्छा लिहायची आहे. त्यानंतर हे जे पान आहे हे आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर इच्छा त्याच्यावर लिहिल्यानंतर आपल्याला ओम गण गणपती नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक महाजप करायचा आहे. त्यानंतर पूर्ण भक्तिभावाने गणेशाची आरती आपल्याला म्हणायची आहे. सर्व मनोकामना पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना तुम्हाला गणपती बाप्पांना करायची आहे. क्षमा प्रार्थना नक्की करावी. आणि त्यानंतर पहा संकष्ट चतुर्थीचं महत्त्व काय आहे. संकष्ट चतुर्थीचा अर्थ कठीण प्रसंगातून आराम मिळवणे असा होतो. या दिवशी विधीनुसार पूजा केल्याने खूप फलदायी असते. या दिवशी गणेशाची आराधना केल्याने जीवनातील आणि घरातील सर्व नकारात्मकता दूर होते. चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत उपवास केल्यास या व्रताचं पूर्ण लाभ जो आहे ते मिळत असते. म्हणून या दिवशी हा एक उपाय नक्की करून पहा. संध्याकाळी आरती करावी आणि त्यानंतर चंद्रदेवाला अर्घ द्यावं आणि हा उपवास नक्की सोडावा, ज्यामुळे या उपवासाचं या व्रताचं पूर्ण फळ लाभेल. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. माता लक्ष्मी स्वरूपात घरात वास करेल. घरातील दारिद्र्य कर्जमुक्त होऊन तुमची भरभरून प्रगती होईल. म्हणून हा एक उपाय संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.